परमपूज्य आई श्री कलावती देवी यांचे चरित्र चतुर्थउल्ल्हास. जत्तेच्या राणी पुतळाबाई या हुबळीला येऊन गेल्यापासून त्यांना वरचेवर आईंची आठवण होई. त्यांना आईंचे भजन फार फार आवडे. आईंच्या भजनातील लगाले प्रेम ईश्वर से हे पद त्यांना सारखे गुणगुणत असत. बरेच वर्षांनी त्यांना आईंना पाहण्याची इच्छा झाली. त्यावर त्यांनी हुबळीला माणूस पाठविला, पण त्यावेळी आई फिरतीवर होत्या, त्यामुळे त्या माणसाला आईंची भेट होऊ शकली नाही. दरवर्षी महाशिवरात्रीला आई मठात येत असतात हे कोणीतरी त्या माणसाला सांगितले. दुसरे खेपेस त्याने शिवरात्रीच्या वेळी येऊन आईंना गाठले, पण राजवाड्यात येण्याची माझी इच्छा नाही असे आईने त्याला स्पष्ट सांगितले. त्यामुळे त्याचा नाईलाज झाला. तरी पण पुतळाबाईंनी आपला प्रयत्न सोडला नाही. दुसऱ्या शिवरात्रीला पुन्हा जतचा माणूस आईंना भेटला. तेव्हा सध्या मी म्हैसूरचे आमंत्रण घेतले आहे, त्यामुळे येता येणार नाही. पुढे केव्हा जरी मी आले तरी पुरुषांमध्ये मी कीर्तन अगर भजन करणार नाही. मी राहिलेल्या ठिकाणी पुरुषांनी यावयाचे नाही. मला तेथे प्रशस्त वाटले तरच मी अधिक दिवस राहीन, नाहीतर लगेच परत फिरेन. हे त्यांना मान्य असेल तर केव्हा ना केव्हा तरी माझे जत्तेला येणे होईल, असे आईने त्याला सांगितले. पुढे एकोणीसशे चव्वेचाळीस साली पुतळाबाई अतिशय आजारी झाल्या. त्यावेळी डॉक्टरनी त्यांची आशाच सोडल्यामुळे सर्व निराश झाले होते. शेवटची त्यांची इच्छा पुरविण्याच्या हेतूने त्यांचे कारभारी आईना बोलवायला हुबळीला गेले. तेव्हा तेथे त्यांना आई बेळगावला असल्याचे समजले. त्यानंतर ते कारभारी बेळगावला येऊन प्रत्येक घरी विचारपूस करू लागले. शेवटी त्यांना ठळकवाडी येथे आईंचा पत्ता लागला. त्यांनी पुतळाबाईंची हकीकत सांगताच आई लगेच त्यांच्याबरोबर जत्तेला गेल्या. आईना पाहताच पुतळाबाईंच्या डोळ्यावाटे अश्रुधारा वाहू लागल्या. त्यावेळी फारच अशक्तपणा आल्यामुळे त्यांना बोलायला देखील जमत नव्हते. आईंची आंघोळ झाल्यानंतर त्यांच्यापुढे शिरा व दूध ठेवण्यात आले. आईने चिमूट शिरा काढून त्यांच्या तोंडात घातला आणि थोडेसे दूध पण घातले. त्या क्षणापासून त्यांना बरे वाटू लागले. चांगले बरे वाटल्यावर एके दिवशी तेथून निघण्याबद्दल आईने गोष्ट काढली तेव्हा फार दिवसांची माझी तहान आहे, ती भागल्याशिवाय मी तुम्हाला जायला देणार नाही, असे पुतळाबाई म्हणाल्या. तेथे पाहुणे उतरण्याच्या जागी आईंची राहण्याची व्यवस्था त्यांनी केली होती. त्या ठिकाणी अगदी शांतता असून जागा प्रशस्त होती. तेथे आसपास कोणीच माणसे नसावयाची, पण दाराशी दासी मात्र उभी असावयाची, कारण आईना एखादी वस्तू लागली, सवरली तर म्हणून. तेथील संडास एखाद्या लहानशा खोलीसारखाच होता. त्यामुळे आई संडासला गेल्या की मोठमोठ्याने गाणी म्हणू लागत. एके दिवशी दासीने जाऊन पुतळाबाईंना सांगितले. तेव्हा त्या समय पाहून आईना म्हणाल्या, बायकांचे मासिक पाळीचे चार दिवस देवाच्या कार्यासाठी वर्ज्य केले पाहिजेत असे मी ऐकले होते. त्यावरून देवाचे नाव महान पवित्र आहे, तेव्हा ते अपवित्र जागी घ्यावयाचे नाही. जर चुकून नाव घेतले गेले तर पाप लागेल असा आजवर माझा समज होता. म्हणून त्याबद्दल तुमच्याकडून उलगडा व्हावा या उद्देशाने मी विचारण्याचे धाडस करीत आहे. दासीकडून मला समजले की तुम्ही संडासात गेल्यावेळी चार पाच अभंग तरी म्हणता, तेव्हा अशा अपवित्र जागी तुम्ही देवाची गाणी म्हणता, हे कसे? त्यावर आईने उत्तर दिले, तुम्ही म्हणता ती गोष्ट अगदी सत्य आहे, पण आपण नाम घेत असलेली जागा अपवित्र आहे याचे जर पूर्ण विस्मरण झाले असेल तर त्यात दोष नाही. दुर्योधनाने भर सभेत द्रौपदीचा मानभंग केला. त्या दिवशी तिचा मासिक पाळीचा तिसरा दिवस होता. कृष्ण ध्यासात ती पूर्ण गढून गेलेली असल्याने देह ध्यासाचे तिला पूर्ण विस्मरण झाले होते. म्हणून तिची हाक देवाला ऐकू गेली आणि कृष्णाने लगेच येऊन तिची लज्जा राखली. शंका कुशंका हेच मुळी अपवित्र होत. त्यामुळे ते जोपर्यंत गोंधळ घालतात तोपर्यंत कितीही पवित्र जागा असली तरी हरिनामाच्या योगे जे फळ मिळावयाचे ते मिळत नाही. म्हणून दोष लागतो, पाप साठते असे शास्त्रात सांगितले आहे. आई जत्तेला गेल्या होत्या तेव्हा राजवाड्यातील मुक्कामात पुतळाबाईंनी केलेल्या प्रश्नाला आईने दिलेली उत्तरे. पुतळाबाईंनी प्रश्न केला, आम्ही न बोलवताच कित्येक शास्त्री, पंडित, हरिदास आमच्याकडे येतात, पण आम्ही तीन वेळा बोलावणे पाठवून देखील तुम्ही येऊ शकला नाही, याचे कारण काय?
माताजींनी त्यावर उत्तर दिले, तुमच्या राजवाड्यात न बोलविता जे कुणी येतात त्याची कारणे दोन आहेत. एक म्हणजे स्वतःजवळची विद्या प्रकट करणे व दुसरे म्हणजे आर्थिक प्राप्ती करता. मी न येण्याचे कारण माझ्याजवळ तुम्हाला दाखविण्यासारखी अशी कोणतीही विद्या नाही व तुमच्याकडून मला पैशांची अपेक्षा पण नाही. मग येण्याची ओढ कशी लागणार? त्यावर पुतळाबाईंनी दुसरा प्रश्न केला, वास्तविक पाहता आम्हा राजे लोकांना काहीच कमी नाही, तरी आमच्या मनाची तळमळ तडफड सदाचीच चालू असते. एक क्षणभर देखील शांती म्हणून नसते. तेव्हा यावर उपाय काय? माताजींनी त्यांना उत्तर दिले, मनुष्याचे प्रत्येक प्रयत्न शांती मिळविण्यासाठी चाललेले असतात, पण ज्यांना शांती हवी आहे त्यांनी संतांच्या सान्निध्यातच गेले पाहिजे. परंतु ही गोष्ट बहुतेकांना माहीत नाही. म्हणून मनुष्य नेहमी स्त्री, पुत्र, गृह, धनादिकापासून शांती मिळविण्याचा प्रयत्न करतो. लोखंडाच्या दुकानात जसे सोने मिळत नाही त्याप्रमाणे नाशिवंत संसारापासून शांती मिळविण्याची खटपट करणे व्यर्थ आहे. पुतळाबाईंनी पुन्हा प्रश्न केला, आमचा व्याप फार मोठा आहे, त्यामुळे आम्हाला थोडी सुद्धा सवड मिळत नाही. तेव्हा आमच्यासारख्यांनी परमार्थ कसा साधावयाचा? माताजींनी त्यांना उत्तर दिले, आपल्याला हा जो जन्म मिळाला आहे तो पुष्कळ योनी फिरून दमल्यावर म्हणजे अतिशय परिश्रम केल्यावर केवळ परमेश्वराच्या कृपेनेच मिळालेला आहे. करिता प्रपंचाचा दास होऊन आयुष्य फुकट न घालविता परमेश्वराचा दास होऊन सुखदुःखातीत असा अवीट अखंड आनंद भोगा. हे संतांचे सांगणे जेव्हा मनुष्याला पूर्णपणे पटते तेव्हा याहूनही अधिक व्याप जरी असला तरी त्यातूनही आपण सवड काढू शकतो. त्यावर पुतळाबाईंनी पुन्हा प्रश्न केला, नाटक सिनेमातली गाणी, रेडिओतील बातम्या, वर्तमानपत्रातील गोष्टी हे सर्व माझ्या लक्षात राहते, पण तुम्ही सांगितलेल्या बोधाचे लगेच विस्मरण होते, याचे कारण काय? माताजी म्हणाल्या, एका खुर्चीवर जसे दोघे बसू शकत नाहीत त्याप्रमाणे मनाच्या ठिकाणी एकाच वेळी दोन विषय राहू शकत नाही. मन जेव्हा विषयाला मिठी मारते तेव्हा ते देवाकडे पाठ फिरवते.
अशा परिस्थितीत मनबोध कसा ग्रहण करणार? याचकरिता संत संगतीत जाणे जरूर आहे. त्यावर पुतळाबाईंनी प्रश्न केला, मी डोळे मिटावे म्हणून पुष्कळ प्रयत्न करते, पण झोपे व्यतिरिक्त इतर वेळी माझे डोळे मिटेलच असे नाही, याचे कारण काय? माताजींनी त्यांना उत्तर दिले, चर्मदृष्टीला म्हणजे या डोळ्यांना नेहमी दृश्य पाहण्याची सवय, त्यामुळे डोळे मिटल्यावर त्यांना आत काहीच दिसत नाही, म्हणून सहजासहजी ते मिटले जात नाहीत. त्यावर पुतळाबाईंनी विचारले, मग तुमचे डोळे कसे मिटतात? माताजींनी त्यांना उत्तर दिले, सद्गुरूंनी ज्ञानदृष्टी देऊन अमुक ठिकाणी पाहत राहा असे म्हणून एकदा खूण दाखविली म्हणजे त्या ठिकाणी पाहण्यातच आनंद वाटतो, म्हणून डोळे आपोआप मिटले जातात. पुतळाबाईंनी पुन्हा प्रश्न विचारला, मी शास्त्रीबुवांकडून भागवताचे एकवीस सप्ताह करविले, तरी अजून माझ्या पूर्व स्वभावात किंचितही फरक पडला नाही, हे कसे बरे? त्यावर माताजींनी उत्तर दिले, साबण केवळ न्हाणी घरातील कोनाड्यात ठेवून जर आपले अंग स्वच्छ होईल तर नुसते भागवत ऐकून मनाला समाधान झाले असते. भागवत आपले कोठे चुकते, कसे वागले असता आपणास सुख मिळते हे सांगते, पण ऐकलेला बोध जर स्वतःला लावून घेतला नाही तर आपल्या स्वभावात बदल कसा होईल? परीक्षित राजाने भागवतातील अर्थ स्वतःला लावून घेतला म्हणून सात दिवसात त्याचा उद्धार झाला. भागवताचा अर्थ सांगणारे पण शुकाचार्यांसारखे स्वानुभवी पुरुष असावे लागतात. पुन्हा प्रश्न आला, मनुष्याचा स्वभाव बदलू शकतो काय? आई म्हणाल्या, होय. पुतळाबाईंनी विचारले, ते कसे? त्यावर आईने उत्तर दिले, काळा असलेला माणूस गोरा होऊ शकत नाही, पण अंगाला घातलेला काळा कोट बदलता येतो. त्याप्रमाणे आत्मा हा नित्य मुक्त व शुद्ध आहे. त्याच्या ठिकाणी जडलेला जो विकार आहे तो म्हणजे माईक खोटा आहे. त्यामुळे संत संगती त्याला बदलू शकते. सत्संगती मनुष्याला सत्याचे म्हणजे आपल्या स्वरूपाचे ज्ञान करून देते. म्हणून मिथ्या देह स्वभाव आपसुकच पळ काढतो. मात्र संतांच्या मार्गदर्शनानुसार त्याच्याकडून वागणे घडले पाहिजे.
त्यावर पुतळाबाईंनी पुन्हा प्रश्न केला, सत्संगापासून महान लाभ होतो म्हणतात, तो कोणता? आईने उत्तर दिले, संत संगतीच्या योगे मनुष्यातील पशुवृत्ती नाहीशी होऊन मनुष्याच्या अंगी मनुष्यपण येते आणि पुढे तो देव होऊन ब्रह्मरूपास पावतो. त्यावर पुतळाबाई पुन्हा म्हणाल्या, सत्संगापासून होत असलेला परिणाम किती दिवसांनी कळून येतो? आईने त्यावर उत्तर दिले, चिकाटीने प्रयत्न आणि त्याला पूर्व सुकृताची जोड जर असेल तर मनुष्याची सत्वर चित्तशुद्धी होते, नाहीतर किती वर्षेच नव्हे तर कितीतरी जन्मही घ्यावे लागतात. त्यावर पुन्हा पुतळाबाई म्हणाल्या, मी पुष्कळ संतांची दर्शने घेतली आणि त्यांची संगतीही केली, तरी देखील त्यापासून माझ्या मनाला तिळमात्रही समाधान वाटले नाही. त्यावर आईने त्यांना उत्तर दिले, दर्शन म्हणजे संतांनी आपल्याकडे व आपण त्यांच्याकडे पाहणे हा एवढाच अर्थ आपण समजतो, पण हे झाले स्थूल दृष्टीने. संतांची दृष्टी सतत आपल्याकडे असतेच, पण आपले मन मात्र सहसा त्यांच्याकडे जात नाही. आपले मन संतांच्याकडे जाणे म्हणजेच खरे दर्शन होय. जगात बारान बारा चोवीस वर्षे संत संगतीत राहिलेली कित्येक माणसे आहेत, पण त्यांनी समाधान मिळविले असे दिसून येत नाही. कारण संतांच्या जवळ केवळ बसल्याने किंवा राहिल्याने संत संगती घडली असे होत नाही. दवाखाना पाहण्यासाठी म्हणून गेलेल्या माणसाला डॉक्टर कधी इंजेक्शन करतो का? ज्याला रोगाची जाणीव झालेली आहे तोच डॉक्टरांजवळ जाण्याची घाई करतो आणि त्याने इच्छा दर्शविल्यावरून डॉक्टर तपासून औषध देतो. त्यांच्या सांगण्याप्रमाणे औषधोपचार केल्यावरच रोग बरा झाल्याचा अनुभव येऊ लागतो. तुम्ही मजेखातर म्हणून संतांची ठिकाणे पाहावयास गेला, म्हणून तेथील समाधानाचा अनुभव तुम्हाला आला नाही. उन्हात तापलेल्या माणसाला जशी सावली थंड वाटते, त्याप्रमाणे ज्याचे मन खरोखरच सुखासाठी तळमळत आहे त्यालाच संतांच्याकडे एकदम समाधानाचा अनुभव येतो.
संत हे त्रिगुणातीत आणि आम्ही त्रिगुणांच्या कचाट्यात सापडलेले लोक. असे असता त्यांना ओळखणे आम्हास कसे जमेल? त्यामुळे साहजिकच आम्ही आमच्या भावना त्यांच्यावर लादायला जातो. एकंदरीत संतांची ओळख पटल्याशिवाय त्यांच्यावर श्रद्धा बसत नाही. श्रद्धे वाचून ऐकलेला बोध टिकत नाही आणि बोध अंगी मुरल्याशिवाय समाधान मिळत नाही. पुन्हा पुतळाबाईंनी प्रश्न केला, संतांचा बोध जर आवडला नाही तर हृदयात उतरणार तरी कसा? आई म्हणाल्या, सूर्यनारायण हा सर्वांनाच आवडतो, परंतु घुबडाला मात्र तो आवडत नाही. याचे कारण सूर्योदयानंतर त्याची दृष्टीच जाते हे होय. तद्वत संतांचा बोध सर्वांनाच आवडण्यासारखा जरी असला तरी विषयात निमग्न असणाऱ्या मनाला तो रुचत नाही. याचे कारण आपणास विषय सुखाला मुकावे लागेल अशा भीतीने मन संतांचा बोध ऐकण्याची कोशिश करीत नाही. आपल्या तोंडाला जर कोठे काळे लागले असेल तर आरसा जसा ते आपल्याला दाखवितो तद्वत आपल्या वागण्यात कोठे चुकले व कोठे चुकते याचे संतांच्या बोधातून आपल्याला मार्गदर्शन घडते. आपली चूक सुधारली म्हणजे मनाला आपसुकच समाधान मिळते. याचकरिता मनाला विषय व्यासा ध्यासापासून सोडवून योग्य मार्गावर आणण्यास संत संगती हेच एक सर्वोत्कृष्ट साधन समजले जात आहे, असे पुतळाबाईंना आईनी समजावून सांगितले. पण पुन्हा पुतळाबाईंनी प्रश्न केला, एकदा मी एका संताजवळ गेले होते. ते महाराज अंगाला कपडे घालत नसत. भक्तांच्या आग्रहास्तव जवळ एक पोते ठेवून घेत असत. मी त्यांच्या पुढे फळे ठेवून त्यांना नमस्कार केला आणि माझ्या मनाला समाधान नाही तेव्हा काय करावे असा त्यांना प्रश्न केला. तेव्हा त्यांनी आपल्या अंगावर झाकलेले पोते लगेच बाजूला सारले आणि स्वतःकडे बोट करून याचे ध्यान कर असे ते म्हणाले. त्यांचे ते गचाळ शब्द ऐकताच माझ्या डोक्याला संताप चढला. रागाच्या भरात त्यांना नमस्कार देखील न करताच मी ताडकन उठले व मोटारीत जाऊन बसले. त्यावर लगेच जत्तेला निघून आले.
आईनी त्यांना उत्तर दिले, सत्पुरुषांच्या वागण्यात गैर काहीच नसते. लोकोद्धार करण्याचेच त्यांचे कार्य असल्यामुळे सहवासात आलेल्या माणसांचा नाना प्रकारे पटवून देऊन त्यांचे ते समाधान करीत असतात. त्यांनी तुमच्या प्रश्नाला जे उत्तर दिले ते अगदी योग्य आहे. मनुष्याला जे समाधान मिळत नाही त्याचे कारण त्याच्या पाठीमागे लागलेली उपाधीच होय. ती उपाधी बाजूला सारली की समाधान तेथे आयते असतेच. हे तोंडाने सांगण्यापेक्षा पोते बाजूला सारून उपाधी बाजूला सारा आणि आनंदरूप अशा परमात्म्याचे चिंतन करा, म्हणजे समाधान मिळेल, असे त्यांनी तुम्हाला सुचविले. पुन्हा पुतळाबाईंनी प्रश्न केला, दयाळूपणा आणि शांतपणा हे जर संतांचे लक्षण आहे तर काही संत कोणाला शिव्या देतात तर कोणाला मारतात, हे कसे? त्यावर आई म्हणाल्या, डॉक्टर ऑपरेशन करताना रोग्याचे पोट कापून आतील रोग बाहेर काढून त्यास निरोगी करतात. ह्या त्यांच्या करण्यात वरवर जरी कठोरता दिसून आली तरी रोग्याला रोगमुक्त करण्याचा हाच एक त्यांचा खरा उद्देश असल्याने तिला आम्ही कठोरता म्हणत नाही. त्याचप्रमाणे शिष्याचे जुने व नवे वाईट संस्कार सर्व काढून त्याच्या ठिकाणी चांगले नवीन संस्कार उत्पन्न करण्यासाठी कधी सौम्य तर कधी कठोर असे संतांचे वागणे दिसून येते. म्हणून जरी ते वरवर निर्दय भासले तरी त्यांचे हृदय लोण्याहूनही मृदू असते असे समजावे. दुसरे कारण हे की संतपद प्राप्त झाल्यावर त्या व्यक्तीला साऱ्या जगाचे आघात सोसावे लागतात. त्याकरिता ती सहनशीलता शिष्याच्या अंगी यावी म्हणून गुरु अनेक प्रकारे शिष्याची कसोटी पाहतात आणि शिष्य आपल्या कसोटीला उतरला की त्यावर ते कृपा करतात. करिता गुरूंची ती निर्दयता नसून परिपूर्ण सुहृदयता आहे असे म्हणणेच प्राप्त आहे. एके दिवशी पुतळाबाई आईना म्हणाल्या, आई चला आज आपण छत्री बागेपर्यंत फिरून येऊया. त्यावर दोघी मोटारीतून निघाल्या. वाटेत रस्त्याच्या आजूबाजूला छकड्या गाड्या थांबवून गाडीवाले स्वयंपाक करू लागले होते. कोणाचा भात शिजत होता तर कोणाची आमटी उकळत होती. कोणी पिठले फोडणीस टाकले असून त्याचा खमंग वास रस्ताभर दरवळत होता. पुतळाबाई मोटारीतून जाता जाता आईना म्हणाल्या, काय खमंग वास येतो आहे, पिठले थोडेसे मागवून घेऊन यावे असे वाटते.
उभयता फिरून वाड्यात आल्यावर आई अतिथीगृहात गेल्या आणि पुतळाबाई आपल्या महालात गेल्या. दुसरे दिवशी त्या आईंना म्हणाल्या, आम्ही राजे लोक दोन्ही वेळा चहा घेत असता नाना प्रकारचे पदार्थ खात असतो. तसेच दोन्ही वेळच्या जेवणातही नवीन नवीन पक्वान्ने असतात. तरी पण गाडीवाल्याचे पिठले मागून ते खावे असे का वाटावे? मागे एकदा असाच त्यांच्या आमटीचा खमंग वास आला तेव्हा मी नोकरांकडून वाटीभर आमटी मागवून आणली होती. काल पण मन आवरण्याचा मी पुष्कळ प्रयत्न केला तरी काही केल्या चैन पडेना. शेवटी पिठले आणून खाल्ल्यावरच मला बरे वाटले. हे ऐकून आई म्हणाल्या, मनुष्याचे ठिकाणी जन्मोजन्मीचे संस्कार साठलेले असतात. कोणत्या तरी जन्मातील गाडीवाल्याच्या संस्कारांनी काल हळूच डोकावून पाहिले वाटते. याचकरिता संस्कारांचा समूळ नाश होईपर्यंत मनुष्याला मुक्ती नाही असे संत सांगतात. आपण जी इच्छा करू ती पुरविण्याचे काम देवाचे. मागच्या जन्मी तुम्ही राजवैभव भोगण्याची इच्छा केली होती, म्हणून देवाने या जन्मी ती पूर्ण केली. ओम नमः शिवाय.